वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
अथर्व, कुठे चाललायस तू?
अगं, इथेच आहे मी.
तू दूर नको जाऊ जा.
का झाला? घाबरला? हा? हम्म.
कोण कोण आहेस तू?
हा? भैरव, भैरव आहे मी, भैरव. हा, ते तुमच्या डोका जड झाला होता ना? हा, प्या प्या, ते चहा प्या, प्लेन टी.
What rubbish! मी हे सगळं त्या त्या शांतीला सांगितलं होतं.
हा? शांती.
हा.
साहेब, तुमच्या डोका खरा खराच ठिकाणावर नाही. हे
हा.
मोठ्या शहरातली लोक आहे, आपले गावाला जात होते, गाडी बंद पडली आणि हे हे जंगलात येऊन अडकले. छान झाले, आजची रात हे इथंच राहणार.
जे होतं ते चांगल्यासाठीच होत.
हा.
म्हणजे म्हणजे एक सुंदर बाई आणि तिचा गडी, एक सुंदर बाई आणि तिचा गडी अमावस्येच्या रानटी जंगलात दानवांची तुटकी माळी.
हा. दानवाची तुटकी माळी. नाव काय असते?
अथर्व.
अथर्व. अथर्व म्हणजे पवित्र वेदाचं नाव, साक्षात गणेशाचे नामकरी.
राशी मेष, मंगल ग्रह या राशीचे स्वामी असते. या राशीचे लोक रागीट असते, थोडे उतावीळ आणि आनंदाचे शिकार असते. म्हणून म्हणून साहेब तुम्हाला रात्रीची झोप येत नाही, बराबर? हा?
अरे वा, ज्योतिषशास्त्र चांगलं कळतं तुला.
हा.
अजून अजून काय काय सांगू शकतोस?
हा?
तुला गावातल्या हातबीत बघून साला भविष्य सांगतो का?
हा?
हा? बघ, त्या भोळ्या भाबड्या लोकांना चुना लावून पोट भरायचं एवढंच तुमचं काम. साला साला इथे कोणाला गंडवता या खंडरात? हा,
साहेब रा- रागवू नका साहेब. हा. ते इच्छा, अनिच्छा आणि लोभाच्या रूपात. आणि मग एक दिवशी ते मनातल्या danav त्या माणसावर पूर्णपणे वर्चस्व मिळवते आणि मग बली जाते तो माणुसकीचा. माणसाच्या बाह्य स्वरूप पाहून तिच्या अंतर्मनातील भूत भविष्य समजा जाणते.
मग मग हा मुखवटा बघून काय सांगू शकतोस?
हम्म. प्रसन्न चेहरा, डोळ्यात अप्रसन्नता, मनात क्रोधाच्या ज्वालामुखी, ते पश्चातापाच्या ओझ बलवान खांद्यावर घेऊन निर्लज्जपणे दांभिक वळणावर वाट कूचू करतात. पण लक्षात ठेवा, दांभिक वळणाचा शेवट बिभत्सच असते.
नेमकं काय म्हणायचं आहे तुला?
चांगला ठाऊक आहे तुम्हाला, चांगला ठाऊक आहे मला काय म्हणायचं आहे ते. अरे भैरव, भैरव अशा मी भैरव, भूत प्रेत जादू टोना समजा समजा जाणते मी. साहेब, त्या मनातल्या दानवाले आताच आवाज घालायला हवा, नाही तर या पृथ्वी तलावर मृत्यूच्या थैका होऊन जाईल साहेब, थैका.
ए ए ए
आधी मला हा चेहरा दिसायचा, पण आता आता ते दृश्य डोळ्यासमोरून जातच नाहीये. सारखी तीच रात्र आठवते. कदाचित तो चेहरा, कदाचित तो चेहरा मानव.
चला तुला त्रास होतो त्यावर आपण कधीच चर्चा करणार नाही म्हणून.
अरे पण मग काय मनातल्या मनात बुडत मरायचं का मी?
बघ, मी म्हणूनच तुला सायकॅट्रिस्ट कडे घेऊन गेलो होतो ना. हा, आणि तुझे सेशन्स पण सुरू आहेत.
तिचा काही उपयोग होत नाहीये रे. अथर्व, अरे त्या गोळ्या त्या गोळ्या घेतल्या की ग्लानी येते, नाहीतर तात्पुरती झोप लागते. आणि त्या गोळ्यांचा इफेक्ट गेला की परत सगळं तेच विसरायला लागतं. आणि बाकी सगळं विसरायला होतं. मी मी कुठे होते, मी काय करत होते, काही काही आठवत नाही रे मला, काही आठवत नाही. मला खूप त्रास होतोय अथर्व, मला खूप त्रास होतोय.
हे बघ, हे बघ, म्हणून तर आपण म्हणून तर आपण पुण्याच्या माझ्या सायकॅट्रिस्ट मित्राकडे जातोय ना शनाया.
आपल्या शिकाऱ्याला जबड्यात पकडून त्याच्या मांसाचे लचके तोडून त्याचं रक्तप्राशन करतोय, तसा शिकार या या मादक तारुण्याचा करावासा वाटत नाहीये का तुला? हं? कसला विचार करतोयस? बघ ना, ही काळीभोर रात्र आणि इथं फक्त तू आणि मी, आपण दोघंच. वेळेचा चांगला उपयोग करून घेतोस ना, मग आता का विचार होतोस? हं?
शनाया, तू बरी आहेस ना? हा,
होत असेल रे असं? हं? अथर्व, मी एक सुचवू?
काय?
या सुनसान खंडरात आपण राहिलो तर? हा, नेहमीसाठी. त्या त्या चांडाली आणि भैरव बरोबर त्यांच्यासारखे कपडे घालायचे, या खंडरात झोपायचं, घरी परत जायचंच नाही. ना ते घर ना आ! ना ते घर, ना ते बाल्कनी, ना तो पार्किंग लॉट. सगळं जुनं, सगळं सगळं विसरायचं. हा, जुनं सगळं विसरायचं. आपण आपण नव्याने सुरुवात करायची अथर्व. ते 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 दोघं कुठे गेले? ये, ते आपण शोधू त्यांना. ये, ये. भैरव, भैरव, चांडाली, ये ये अथर्व, भैरव, चांडाली.
जय जय महाकाल. बाळको बिगाडतो प्रल्हादराव गावदेवी जंबादेवी कालिका हे मस्तक राखे शंभूदेव. जो कोई इस खंडर की दीवार को खोदे, भूत प्रेत डाकिनी शाकिनी कंठमाला तिजारी, एक पहर सांझ पहर ये कराए को सिवा पड़े, उस danav का अंत करके स्वयं महाकाल हमारी रक्षा करे. ओम शांति शांति शांति.
तुम्ही तुम्ही इथे कसे?
हाँ? danav हे शिकारीचे वासाना हे खंडरामध्ये येत होता. हम्म, घाबरू नको, आता नाही येणार तो. बस इथे.
आणि आला तर आला तर तुम्ही थांबा ना इथे प्लीज.
हा?
अथर्व गोळ्या आणायला बाहेर गेलाय, तो तो येईपर्यंत इथे थांबा ना प्लीज, प्लीज.
हम्म. तुला कशाची भीती वाटते? या या जंगलाची, त्या हिंस्र श्वापदांची, त्या चांडालाची, हा त्या दानवाची का माझी?
नाही. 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 नाही.
ओम ह्रीं क्लीं चामुंडाय.
तुमच्या बरोबर भैरव ते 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 पण बाहेर आहेत.
येऊ नकास, येऊ नकास.
अहो,
भैरव हाय त्याच्या संग, काय बी होणार नाही खाली.
ख- ख- खरं बोलताय ना तुम्ही? आणि हे हे काय सगळं? हा?
भगवान बोलले ना तुले, आज अमुषाची काळी रात्र हाय. कॉली मोतीला शांत ठेवण्यासाठी हे समज करावं लागतं. बस इथं.
अहो अहो, तुम्हाला कळत कसं नाहीये? माझा अथर्व बाहेर आहे, तो danav जीव घेईल त्याचा. तो
मग वा वा बाहेर जाऊन वाचवशील त्याला? एवढी ताकद हाय का तुया? गुमान नवाई, गुपचूप इथे बसून राहा. जर तुला अथर्वचा जीव वाचवायचा असल तर मला हा इथे करू दे. बस बस इथं. नाहीतर तो तो danav खेळ खेळतोया तुपल्या संग, तुपल्या आत्म्या संग. स्वतःला लई हुशार समजतोय तो, पण जवरक म्या तुया जवळ हाय तवरक काय बी वाकड होणार नाही.
एक दिवस एक दिवस महाभाऊ खेळता खेळता त्या त्या झाडावर चढायला गेला, चढला आणि पडला. लई चिडलं होतं. माझ्या भावाच्या डाव्या डोळ्यावर एक जखम बी झालती, सात आठ टाकं बी पडलं होतं. मग माझ्या वडिलांना आम्हाला शिक्षणासाठी बाहेर गावी पाठवून दिलं. पुढं मग महानगर झालं, महासंसार. डाव्या डोळ्यावर जखम, टाक्याचे निशाण. ही तर परत आल्यावर मग
शनाया, अगं ए शनाया.
मामा.
हम्म, हम्म. हम्म. तर आमच्या गावापासून साधारण चार पाच किलोमीटरवर असेल तो जुना वाडा. शनाया, अगं ए, अगं कुठे हरवली आहेस?
हं? काय नाही, असंच रे.
ते बघून गुलाबाचा गुलाबी रंगही फिकट झाला.
काही म्हणालास?
किती वर्ष झाली?
कशाला?
का केलास असं?
मी मुद्दाम नाही केलं, प्रेम केलं.
Something that your eyes tell you. But in fact, in fact, there is nothing. And there is nothing means there is everything.
Om ह्रीं क्रीं चामुंडायै विच्चै. ओम ह्रीं क्रीं चामुंडायै विच्चै. ओम ह्रीं क्रीं चामुंडायै विच्चै. ओम ह्रीं क्रीं चामुंडायै.
तुम्हाला जेलमध्ये जाण्यापासून वाचवलं मी आणि तुम्ही तुम्ही माझ्यावर संशय घेता. हा? आज ते चांडालीले मी थांबवलं नसता तर एकाच्या जागी दोन मुर्दे घ्यावे लागले असते मला. एक ते चांडालीचा बी आणि दुसरा शनायाचा बी.
त्या चांडालीचा जीव घेण्याचा इथे संबंध आला कुठे? हा हा आणि साला साला घेतलाही असता जीव तर दिले असते ना पैसे, पण तिला थांबवलं का तू?
हेच फरक आहे तुमचे मध्ये आणि माझे मध्ये. अरे प्रोफेशनल किलर आहे मी. पच्चीस पच्चीस खून केले मी पेशेसाठी, तरी बी पोलीस रेकॉर्ड मध्ये साधा पाकिट मार म्हणून बी नोंद नाही माझे नावाचे. ते ते चांडाली आपल्या नवऱ्याचा खून करून आली आहे ते लगेच वर्षापूर्वी. पुरावा नसल्यानं पोलीस पकडून नाही शकले तिला.
कुठली तरी कुठली तरी अज्ञात शक्ती हे सगळं करण्यास मला प्रवृत्त करत आहे. You know it, Shanaya. हे बघ, हे बघ, म्हणून तर आपण पुण्याला जातोय ना. हा Shanaya, I think I need help. Shanaya, I think I need help.
Atharva म्हणजे तू काय बोलतोस? तू तुलाही?
हो, मलाही मानव इथे असल्याचा भास होत आहे. आणि शनाया, I am sorry, मी खूप उद्धट वागलो होतो तुझ्याशी. ही जागा खरंच खूप अपशकुनी आहे.
Atharva, I am sorry, I am sorry. मला हे लक्षातच आलं नाही रे.
तू का सॉरी म्हणतेस?
हम्म. दुसऱ्याच्या सांगण्यावरून तिसऱ्याचा फायदा करणे यासारखा दुसरा मोठा गुन्हा नाही. पण तसा काही असेल तर तपासून पाहावा लागेल, प्रत्यक्ष बघावं लागेल.
पण ते कसं शक्य आहे?
हम्म?
जे घडून गेलंय ते परत कसं आणायचं? मानव मानव आता जिवंत नाही, त्याला परत कसं आणायचं?
अंतर्मन, अंतर्मन हे एकमेव अशी जागा आहे जिथं भूत, भविष्य आणि वर्तमान हे एकाच वेळी एकाच पातळीवर अस्तित्वात असते. या जगात असलेल्या नसलेल्या व्यक्ती आपल्याला तिथेच भेटू शकते. भूतकाळात झालेल्या जखमा त्याच्याकडे दुर्लक्ष करून बऱ्या होत नाही, त्याचा सामना करायला पडते, त्याची जबाबदारी स्वीकारावी लागते, नाहीतर वर्तमान भी खराब होत जाते. शनाया, सॉरी, म्हणजे कामाच्या कामाच्या भानगडीत तुला फोन करणंच राहून गेला.
हम्म. ठीक आहे रे.
शनाया, अगं झोपली होतीस?
हम्म. नाही, तुझ्याच फोनची वाट बघत होते.
हम्म
कसा आहेस? तब्येत ठीक आहे ना?
हम्म आ, एक मिनिट होल्ड कर, मी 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 फोन करतो तुला.
हॅलो हॅलो, मग
हळूहळू त्याला माझ्या.
Stop it Shanaya, stop it. अगं मी इथे काही पिकनिकसाठी थोडी चाललो, आपल्या भविष्यासाठी आलो. त्या कामाच्या लोडमध्ये मला नाही जमत तुला सारखं सारखं फोन करणं आणि वेळ देणं.
अरे पण मी कुठे म्हणते मला सारखा सारखा फोन कर म्हणून?
हम्म.
तुला लक्षात येत आहे का, एवढ्या मोठ्या घरात मी फक्त एकटी आहे आणि गेले पंधरा दिवस तुला साधा मेसेज करायलाही वेळ मिळाला.
अगं त्याच त्याच मोठ्या घराचे हप्ते फेडतोय ना मी, त्यासाठीच मेहनत करतोय ना. आणि तुला कसली कमी केली आहे मी? हा? कसला त्रास आहे तुला इथे? हा, होपलेस.
मानव, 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 अरे ग्रेट. आधी मानव माझ्या नजरेस पडला तरी मी खुश होऊन जायचे. त्या दिवशी त्या दिवशी मी आनंदी नाही झाले. उलट उलट मला चिंता वाटायला लागली.
भैरव नाही, आम्ही Bhaskar Chakraborty, special divisional officer from Kolkata. हे तुझे गुजरातच्या पहिले खुनापासूनच मी तुझे पाठलाग करत होतो, पण तू काही आमच्या हाती लागत नव्हता. विराज, तुझ्या आणि तुझ्या मनातल्या त्या लालची दानवाच्या, ज्यानं आजवर अनेक निष्पाप मुलींच्या स्वतःच्या फायद्यासाठी खून केला, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केली, तो खेळ संपलाय. नाहीतर आम्ही तो एकूण एक शब्द आम्ही रेकॉर्ड केलेला असते.
म्हणजे ही चांडाली पण.
ना ना ना, खर तर हे ते मानवचे मृत्यूनंतर हे शनायाचे शोधात होते आणि मग हे आमच्या संपर्कात आले, आम्हाला भेटले. मीट मिस रेणुका नखाते.
मानवची मोठी बहीण.
हम्म आणि हे शनाया, शनाया आता आमचे माफीचे साक्षीदार असते.